नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये Knowledge Factory Officialमध्ये. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या बारावी पाससाठी भरती निघाली आहे. तर त्याच्या रिगार्डिंगचा आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे आपली माहिती दिली जाणार आहे की भरती कधी चालू होत आहे, कोणत्या प्रवर्गासाठी आहे, शिक्षण किती पाहिजे आहे आणि जागा किती आहे. तर चला डायरेक्टली स्टार्ट करूया. तर इथं तुम्ही बघू शकता हे पद आहे ॲक्च्युली, तर बहुउद्देशीय कर्मचारी पुरुष एम व्ही पी मेल. तर हे पदनाम आहे, ही पुरुषांसाठी भरती आहे बहुउद्देशीय कर्मचारी म्हणून. तर ह्याच्यासाठी शैक्षणिक जी पात्रता आहे ती पात्रता काय पाहिजे, तर बारावी विज्ञान शाखेत तुम्ही पास पाहिजे, प्लस तुम्हाला पॅरामेडिकल मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम तुमचा पूर्ण झालेला असावा. आता याच्यानंतर बघा वयमर्यादा, तर वयमर्यादा काय आहे, तर अराखीव प्रवर्गासाठी अठ्ठावीस अडतीस सॉरी अडतीस म्हणजे जो आपला जनरल कॅटेगरी आहे तर जनरलसाठी अडतीस आणि राखीव प्रवर्ग ह्याच्यासाठी त्रेचाळीस, जे S C S T N T D T ही कॅटेगरी आहे यांच्यासाठी फोर्टी थ्री ही वयाची अट आहे. तर मासिक जे मानधन आहे ते आहे अठरा हजार रुपये. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे सगळे कॅटेगरीज आहेत, खुला प्रवर्ग या सगळ्या जाती. सो एकूण मिळून चाळीस पदं आहेत ज्यांच्यासाठी ही पूर्णपणे भरती निघालेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही जी भरती आहे ही उपरोक्त पदे ही कंत्राटी स्वरूपाची असून नियुक्ती सहा महिन्यांच्या कालावधी कालावधीकरिता असेल. सो टेम्पररी बेससाठी सध्या तरी ही भरती आहे ती चालू केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की जो पत्रव्यवहार आहे, जो पूर्णपणे तुमचा अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला कुठे भरायचा आहे त्याचा पत्ता इथं दिला आहे. वैद्यकीय आरोग्य वि अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर एक, सेक्टर पंधरा ए, किल्ले गावठाणजवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई. नवी मुंबईचे जे महानगरपालिकेचं मेन ऑफिस आहे त्या ऑफिसचा हा पत्ता आहे. तर शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्षात म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन नाहीतर कुरिअरने दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस म्हणजे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीस दहा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही हा अर्ज या पदासाठी सादर करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता हा अर्जाचा नमुना आहे. तर ह्याच्यामध्ये इथं तुम्हाला पासपोर्ट साईज तुमचा फोटो चिपकायचा आहे.
हा जे आहे तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला पूर्णपणे तुमचं नाव, पहिल्यांदा तुम्हाला तुमचं आडनाव लिहायचं आहे, नंतर पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता पिनकोड सहित तुम्हाला पाठवायचा आहे, मोबाईल नंबर, जन्मतारीख, राष्ट्रीय म्हणजे नॅशनॅलिटी ती तुम्हाला लिहायची आहे. हा सगळा जो फॉर्म आहे, शैक्षणिक अर्हता, भाषा तुम्हाला कोणत्या येत आहे, जो अनुभव आहे असणार आहे तो तुम्हाला इथं पूर्णपणे फिल करायचा आहे आणि इथं तुमची सही असणार आहे, स्वाक्षरी. हा पूर्णपणे तुमचा अर्ज असणार आहे. आणि ह्याच्या खाली सॉरी हे आहे, हे प्रतिज्ञापत्र आहे लहान कुटुंबाचे. सो लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र म्हणजे मला दोनपेक्षा जास्त मुले नाही ह्याचे घोषणापत्र एक प्रकारे बोलू शकतो आपण, ते आहे. दोनपेक्षा कमी मुले आहेत याच्यासाठी तो अर्ज आहे. आणि या अर्जाबरोबर तुम्हाला ही जी कागदपत्र आहे ही कागदपत्र पूर्णपणे जोडायची आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही कागदपत्र बघू शकता. वयाचा पुरावा, दहावीचं तुमचं मार्कशीट असेल ते जोडायचं आहे. शैक्षणिक अर्हतेबाबतची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, बारावीचं तुमचं सर्टिफिकेट तुम्हाला जोडायचं आहे. शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थेमध्ये केलेल्या कामाचा अनुभव जो असेल तो तुम्हाला तिथं ते पत्र जोडायचं आहे. राखीव जर का कॅटेगरीमध्ये असेल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जोडायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथं जोडायचं आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी जे तुम्हाला आहे ती तुम्हाला जोडायची आहे. आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, सध्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, फौजदारी गुन्हा नसल्याचे हमीपत्र. त्याचा पण एक फॉर्मॅट आहे, तो मी तुम्हाला दाखवायचा राहिलो. हा बघा, हा फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचे हमीपत्र. तर हे सगळे तुम्हाला त्या अर्जाबरोबर हे डॉक्युमेंट सगळे तुम्हाला जोडायचे आहे. आणि हा परत एकदा तुम्हाला एकदा मी पत्ता सांगतो. हा पत्ता आहे अर्ज सादर करायचा पत्ता, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, प्लॉट नंबर एक, सेक्टर पंधरा, गिल्ले का किल्ले गावठाणजवळ, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहा एक चार. इथे तुम्ही जर का स्वतः अर्ज घेऊन जाताय तर सकाळी पावणे दहा ते सव्वा सहा या वेळेत जावा आणि अर्ज सादर करा. दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत. तर असे एकूण मिळून चाळीस पदांसाठी नवी मुंबई महानगरपालिकेने बारावी पास विज्ञान शाखेमध्ये जे आहे ती भरती काढलेली आहे. तर प्लीज जे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी अर्ज करा. बाकी तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.